दोन दिवसापूर्वी दोडामार्ग तालुक्यातील मोर्ले गावात लक्ष्मण गवस या शेतकरी बांधवाचा हत्तीच्या पायी चिरडून दुर्दैवी मृत्यू झाला. हत्ती पुन्हा कर्नाटकातून सिंधुदुर्गात दोडामार्गमध्ये आले आहेत. हे गेले तीन ते चार आठवडे या संदर्भातल्या बातम्या चालूच होत्या. अनेक शेतकऱ्यांना, अनेक ग्रामस्थांना हत्ती कुठे कुठे दिसत होते, पण वनखात्याने ज्या गतीने त्याची मॅनेजमेंट करायला पाहिजे होती ती अजिबात केली नाही. कारण एक लक्षात घ्या, शेवटी बळी बळी आहे, झालेला मृत्यू तुम्ही आणू शकत नाही माणसाचा. बरं, हे पहिलं वर्ष आहे का? तर हे सोळावं, सतरावं, अठरावं वर्ष आहे हत्तीचं. अनेक शेतकऱ्यांनी माणगावमध्ये, दोडामार्गमध्ये, सावंतवाडी तालुक्यात अगदी हत्ती मालवणपर्यंत गेलेले आहेत. एवढा मोठा अनुभव गाठीशी असताना आलेल्या हत्तींची मॅनेजमेंट लगेच तात्काळ सुरू करायला पाहिजे होती. हा मुद्दा क्रमांक एक. दुसरी गोष्ट, आज टेक्नॉलॉजी एवढी ॲडव्हान्स्ड आहे की जेवढे हत्ती आहेत ते तुम्ही ड्रोनच्या साहाय्याने लोकेट करू शकता. मग रेडिओ कॉलर जशी इतर ॲनिमलना लावतात तशी इतर काही टेक्नॉलॉजी लावून हत्तींचं लोकेशन जर कळलं की हत्ती कुठे आहेत आणि ते जर तुम्ही जनतेला दिलं की समजा आता किती आहेत, तर एका कुठल्या वृत्तसंस्थेने सांगितलं पाच हत्ती आहेत, समजा आठ असतील, पाच हजार तर नाही आहेत, आठ दहा असे काही असतील. ह्या सगळ्यांचं लोकेशन कळलं ना तर ॲडव्हान्टेज एक होईल की हत्ती कुठे आहेत हे त्या बागायतदाराला, त्या शेतकऱ्याला, आता अँड्रॉइड फोन सगळ्यांकडे आहे, त्याला कळू शकतं हत्ती कुठे आहे. मग हे प्रोव्हाइड कोणी करायला पाहिजे? प्रशासनाने करायला पाहिजे. प्रशासन म्हणजे एक तर फॉरेस्ट किंवा रेव्हेन्यू फॉरेस्ट, ते होत नाही. मग ज्या हत्तीने ते केलं म्हणजे त्याच्या पायाखाली लक्ष्मण गवस हे जखमी होऊन मृत झाले दुर्दैवाने, त्याच हत्तीला पकडणार म्हणजे काय, तो गुन्हेगार आहे, तो वन्य पशु आहे, त्याच्याबरोबर इतर हत्ती आहेत, हत्तीणी आहेत, इथे ठेव रे आधी बाळा, जरा वापर कर ना तो असं. त्याचबरोबर गेल्या जवळजवळ अडीच तीन महिन्यात दाभिलडा त्या नदीच्या कोंड कोंडमध्ये एक फुलग्रोन वाघीण मृतावस्थेत आढळते. कुठे विहिरीत बिबट्या पडलेला आणि तो डिकम्पोज झालेला आढळतो. मध्ये एक न्यूज आली, कोल्हा पडलाय विहिरीत, तो आढळतो. आणि कुठे गवारेडा विहिरीत पडलेला आढळतो. हे सगळं कशाचं द्योतक आहे? तर त्यांचा अधिवास पूर्णपणे डिस्ट्रॉय करण्यात आलाय आणि ते नागरी वस्तीत आहेत. आणि आता सध्या तीव्र उन्हाळा चालू झाल्यामुळे पाण्याच्या शोधार्थ कुठे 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 ते मिळत आहेत वन्य प्राणी. गवेरेडे, त्याचबरोबर माकडं यांचा इतका त्रास आहे की सेन्सिबल शेतकरी आणि बागायतदार यांनी बागायती करू नये या लेवलला त्यांना त्रास आहे. मग हा अधिवास झपाट्याने कमी का होतोय? तर बेसुमार होणारी वृक्षतोड. आज जे स्टॅलिन सर आले जिल्ह्यात, त्यांना आम्ही आग्रहाने इथे, म्हणजे ते येणारच होते पण आग्रहाने आम्ही सांगितलं, कारण वृक्षतोड ज्या बेसुमारपणे वाढते आणि जास्त ती अगदी रिझर्व्ह फॉरेस्टमध्ये शासकीय वन ह्याच्यात वाढते. मग वनसंज्ञा असतील इथं, प्रायव्हेट फॉरेस्ट इथे होते, पण मूळ शासकीय वन जी जपली गेली पाहिजे तिथे ती वाढते. अशा वेळेला त्या बेसुमार वृक्षतोडीमुळे वन्य प्राणी कुठे कुठे दिसतात. अगदी सावंतवाडीमध्ये गायी किंवा म्हशी फिराव्यात त्याप्रमाणे गवेरेडे दिसतायत लोकांना. काही महिन्यापूर्वी आमच्या हॉस्पिटलला दोन मोठे वाढलेले गवेरेडे इथे आले, हे सगळ्या पत्रकारांनी पाहिले. मग इथे पण डेथ झाली असती, कारण इथे समोर या वेटिंग एरियाच्या समोर अनेक पेशंट उभे असतात. त्यावेळेला बारा वाजून पंचवीस मिनिटं झालेली दुपारची, दोन गवेरेडे धडाधड वर येतात, या बाजूने गेले आणि तिथे शिर्के साहेबांच्या इथे उडी मारून ते गेले. याच्यात अतिशय गंभीर प्रसंग ओढावला असता. काही महिला असतात मुलांना घेऊन, वृद्ध पेशंट असतात. मला एवढंच सांगायचं की एवढा जेव्हा वन्य पशूंचा हा मॅन आणि ॲनिमल कॉन्फ्लिक्ट चालू झाला या जिल्ह्यात, जो लगेच नाही चालू झालाय, तो वाढत वाढतच गेला. त्याच्या मुळाशी काय, तर बेसुमार वृक्षतोड. देश कलेक्टर साहेबांनी जिल्ह्यात कोणाच्या आदेशाने गुंडाळून ठेवले ते आधी सांगावं. आदेश कोणाचा आहे त्यांना?
मुळात काय आहे की बघा, गेल्या वर्षी गव्या
गुंडावर होत्या बरोबर. निवडणुका असताना पन्नास हजार रुपये वृक्षतोडीवर हे होतं आणि तसा अध्यादेश काढण्यात आलेला. पण अध्यादेश किती कालावधीला असतो? सहा महिने.
सहा महिने.
सहा महिन्यानंतर तो विधानसभेत टेबल करून त्याचं कायद्यात रूपांतर करायला पाहिजे.
नाही, आधीच केलं.
रूपांतर करायला पाहिजे.
ते जाणीवपूर्वक केलं नाही.
आधीच तीस दिवसाच्या अगोदर.
कारण कारण मी आता या ठिकाणी एक सांगतो की मी त्या डी सी एफ साहेबांशी बोललो, कोणाशी, रेड्डी साहेबांशी. त्यांचाही असा होरा आहे की पन्नास हजार रुपयेच ठेवलं तर वृक्षतोडीवर कंट्रोल राहील.
तो थांबेल.
थोडंफार कमी होईल.
म्हणजे म्हणजे मी सांगतो, एखादा अधिकारी चांगलं काम करत असेल तर उगीच टीका करण्याचं काम नाहीये, पण ते पण हतबल आहेत, खरं प्रमाणावर आहे. मग अशा वेळेला वाघ नागरी वस्तीत यायला लागले, जसे बिबटे आज कुत्र्यासारखे फिरतायत, बिबटे हे सगळीकडे फिरतायत, तसे जर पटेरी वाघ तर दहशत केवढी होईल.
हा, फिरतायत, म्हणजे बिबटे खाली फिरतायत.
आज त्या गावांमध्ये, दोडामार्गमध्ये, त्या पट्ट्यात लहान मुलांमध्ये पण दहशत आहे हत्तीमुळे, शेतकऱ्यांमध्ये, महिलांमध्ये आहे.
नाही, आता शासकीय
कारण थांबा ना एक सेकंद, कारण ही दहशत जी आहे या दहशतीला कारण कोण आहे? प्रशासन आहे.
प्रशासन
प्रश्नामध्ये अध्यारूढ प्रश्न आहे, बरोबर. त्याच्यातून आमच्यावर लेबल काय होतं, हे विकास विरोधी आहे.
हां.
असं नाहीये. माधव गाडगीळ समितीचा अहवाल डब्ल्यू जी ई पी कधी आला? दोन हजार दहा अकरा, बरोबर.
बरोबर.
त्याच्याही अगोदरपासून, मग तेव्हा स्टॅलिनही या पिक्चरमध्ये नव्हते. ओके, कुडाळला आम्ही परिषद घेतलेली, हा सगळे आलेले, हा भारत पाटणकर वगैरे सगळे.
सुरुवात सुरुवातीला. हो, दोन हजार सात सात.
तेव्हापासून आम्ही काय सांगतोय, आम्हाला प्रकल्प हवेत. कुठले प्रकल्प हवेत ते महत्वाचं. जनता जनतेने वारंवार माधव गाडगीळ सरांना सांगितलं ना, हरित प्रकल्प कसे हवेत, आणले नाही आणले. या जिल्ह्याची पॉप्युलेशन मोजकी आठ लाख सत्तावीस हजार आहे. या दोन तालुक्यांची सह्याद्री पट्ट्यातली दोन तालुक्यातली जर पॉप्युलेशन घे घेतली तर ती एक दीड लाख पण नाहीये, बरोबर. तुम्हाला कुठले रोजगार हवेत हे जनतेने सांगितलंय, तर वर बसलेले जे I S अधिकारी आणि त्यांचं साठवलं इंडस्ट्रियालिस्टशी आणि ते ठरवणार इथे कुठलं उद्योग, आणि त्यांनी ह्या सगळा उपद्व्याप होतोय. लोकांचं जर ऐकलं, लोकांना पाहिजे, युवकांना, आमचे युवक आज ऍक्सिडेंटमध्ये मरतायत गोव्याला जाता येता, बरोबर आहे. अवैध धंद्यांचा सुळसुळाट झालाय. ह्याला काय तर रोजगार हवा आहे, पण कुठले पाहिजेत आम्हाला? ग्रीन प्रोजेक्ट्स पाहिजेत, किंवा झालंच तर थोड्या प्रमाणाचे ऑरेंज प्रोजेक्ट चालतील. रेड कॅटेगरी प्रोजेक्ट आम्हाला नको आहेत.
नको आहे ते सांगतोय ना आम्ही.
हेच वारंवार पंधरा वर्ष सांगतोय.
पंधरा वर्ष आम्ही सांगतोय की तुम्ही.
त्यांची पण बोललो, सगळ्या आंदोलकांशी बोललो, त्यांनी मध्येच सांगितलं कोल्हापूर वगळलं.
हां. हां, वगळलंय असं.
ऐका, आता तुम्हालाच काय, कुठल्याही अधिकाऱ्याला लोकल विचारा, नक्की शक्तीपीठ कुठून येणार? कोण म्हणतं कुणकेश्वर, ऐका
माहिती नाहीये. पेपर.
हां, बरोबर सर.
ऐका ऐका, कुणकेश्वर, कोण म्हणतं इलिव्हेटेड काढणार, कोण म्हणतं बोगदा काढायला जर्मनी आहे, जर्मनी आहे, अशा स्लोपमध्ये बोगदा काढून वर एवढ्या अल्टिट्यूडवरनं खाली यायला, ही सगळी फसवेगिरी आहे.
हो, तर इकडून नाही
ते आणणार आहेत तसंच जे त्यांनी सांगितलं आंबोली.
मला एक सांगा आता, बोगदा काढून शक्तिपीठ मार्ग होऊ शकतो का अशा जमिनीतून?
डाऊन the fall होऊ शकत नाही.
कारण टेक्नॉलॉजी आहे.
नाही नाही, ऐका, मी हे चेक केलं.
भूवैज्ञानिक भूवैज्ञानिक तर आहेत.
तुम्ही जगामध्ये एवढं अल्टिट्यूड म्हणजे आंबोलीचं जे अल्टिट्यूड आहे आणि इथे समुद्र सपाटी आज जवळपास आठशे साडेसातशे आठशे मीटर एवढं खाली उतरणं, कळलं?
दिसलाय, बोलतोय नंतर.
एवढा खर्च इम्पॉसिबल आहे.
क्रॉस सेक्शनला होऊ शकत नाही.
ते आणताना रस्ताच आणणार, इलिव्हेटेड करू शकतात, पण हे कसं आहे माहितीये, असं असं करायचं आणि गोल मारायचा.
आणि हे आता. हा.